असं असे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सवन देशामध्ये लोकांच्या मध्ये एक अस्वस्था होते लोक येतात सगळीकडनं ज्यांचा काही समज नाही असा निश्वास लोकांना गोळ्या घालतात सत्तावीस अठ्ठावीस वंश करतात आणि याच्यामध्ये कुठल्याही खासदार लग्याची भूमिका घेणं शक्य नव्हतं पण हे करत असताना काळजी होत निकाल घ्यायची गरज होती दोन भाग आहेत एक भारताचा निर्देश निर्देशावर ठेवा पाकिस्तानचा निर्देश निर्देशावर ठेवा भारत आणि पाकिस्तान याच्या मधली पाकिस्तान अक्युफाईड काश्मीर की जो काश्मीरचा भाग एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्या असे तिथंच हे 하늘에 갈려져서는 그 순위에 올리 하늘에 갈려져서 이 안에 있었다, 앞에 있었다 그는 그의 눈을 보며 그 순위에 갈려져서 그는 그의 눈을 보며 그는 그의 눈을 보며 그는 그의 त्याचा आनंद वाटावा असा एक रोज घडली श्रवण काश्मीरमध्ये स्थानिक जनता ही महाराष्ट्राच्या वरळी उभी राहिली ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र महत्वा व्यक्त केली जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं से में हिकु वठां हा हल्ला दहशतवादे विरद् निशेवार ठाही तिख मुख्यमंत्री आहिनि उमर अब्दुल्ल तंहिं भाषण तव्हां कंहिं एके अतिशूम की हा दहशतवादे विरद् की आणि सवंड काश्मीर रॅली आणि भारतीय नेतृत्व भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही रोज जगायला कळली आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला तर झाला होता आपल्या सव्वीस सत्तावीस लोक उशी कमी होते त्याचा तर हिशोब कराव चाले पण तो करत असताना आंतरराष्ट्रीय दरामध्ये भारत होत आहे असं चित्र होऊ नये याची खबरदारी या ठिकाणी घेतली घेतल्याची योग्य आहे आणि म्हणून आम्हा लोकांचा आग्रह हा होता त्यावेळी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये माझ्या पक्षाच्या वतीनं सोशल्याचाही सगळे आदर होत्या आणि तिथे एका विचाराने कुठली भूमिका सरकार घेत असेल तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण तातडीने सरकारचा माग उभारावा हा निर्णय घेतला आणि आज या ॲक्शनच्या नंतर सवन देशवासियांची जबाबदारी दे। राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे काल राहतील जी काय ऍक्शन घेतली लोकांची आहे की दहशतवाद विरोधी कारवाई संदर्भात आम्ही भारताच्या पाठीशी आहोत आंतरराष्ट्रीय पातळीवरती याचा काय नेमकं परिणाम होऊ शकतात नाही असं की आंतरराष्ट्रीय हे थोडं जखन केलं हल्लं पण सुदैवानं या हल्ल्याच्या नंतर आणि कालच्या ॲक्शनच्या नंतर अमेरिका जपान आणि काही महत्त्वाचे देश यांनी भारताला समर्थन दिलं काळजी करण्यासाठी अशी आहे ही मी लिहिलेली नाही तर ठीक आहे शेवटी आपल्याला आपल्या देशाचं महत्त्व आपल्या देशाचा अधिकार आणि आपल्या देशाचं सार्वभौम होतो हे जतन करावं लागेल त्यासाठी जे काही कष्ट त्यात देशवासी करावे लागतील ती करण्याची मानसिकता मला देशवासीयांची दिसते ही जमीची वाजू आहे पाकिस्तानाकडून आता सुरू केला गेला आहे की सिव्हिल एरियामध्ये हल्ले भारताकडून केले गेले आणि त्यांचे पंतप्रधान जे त्यांनी सुद्धा या, याचा सडेतोड याचं सडेतोड उत्तर दिलं जाईल असं सांगितलंय युद्धाला सुरुवात होईल किंवा युद्ध होईल अशी चिन्ह सध्या दिसत आहेत का तुम्हाला काय वाटतं नाही आज सांगणे योग्य नाही पण सतर्क राहण्याची स्थिती आहे हा सगळा भाग जो आहे तिथे सतर्क राहण्याची गरज आहे पाकिस्तान माहिती नाही त्यांची ताकद माहिती त्यांना वाढ ताकद माहिती आणि त्यामुळे या याविषयी आपल्याला सावध राहावं लागेल सरकारची आता सध्याची धोरण आहे युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आंतरराष्ट्रीय धोरण जे आहेत त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता स्ट्रॅटेजिकली ज्या काही मूव्स करण्यात आले गव्हर्नमेंटकडून पाण्याच्या संदर्भामध्ये असतील किंवा व्यापार निकाल सरकारने आधी घेते एक आर्थिक कोंडी कशी करता येईल या दृष्टीने काही फावले असेल त्याच्यात काही चुकीचं नाही जातो चार अशा पद्धतीनं केंद्र सरकारकडनं खरं त्याचे काही स्ट्रॅटेजी असतात युद्धाच्या काही गोष्टी रिव्हिल करायच्या नसतात नाही असं आहे की एका झाली ज्या वेळेला अशी स्थिती झाली तेव्हाही केले होते वेळेला आणि हा एवढा सगळा दहशतवाद्यांचा हल्ला झाल्याच्या नंतर कुठल्याही देश देशवाद्याची भूमिका घेऊ शकत आणि त्यामुळं

आप भी आपकी तरफ से भी बात जी और पार्टी की जो मीटिंग हुई यूनियन यूनिवर्सिटी ये कहूँगा कि ये इश्यू है हम सब एक है और मिलकर आम खोसे डिफेंस मिनिस्ट्री प्रधानमंत्री जो कुछ कदम उठाएंगे उसका हमारा समर्थन और सहयोग रहेगा और वो कंटिन्यू किया है हो गया मुझे आश्चर्य नहीं लगता क्योंकि कश्मीर में जो बात हुई थी इतने लोग आने के बाद हम नजर नहीं कर सकते थे कुछ ना कुछ कदम उठाने की आवश्यकता थी और संदेश देने की आवश्यकता थी ये दहशतवादी लोगों को कि ऐसे काम करेंगे तो ये देश सुख नहीं होतेगा और यह संदेश देने के लिए कदम उठाने की आवश्यकता थी मगर कदम ऐसे उठाइए कि जिसमें दहशतवादी जहाँ रहते हैं उनके वे जहाँ है वो छोड़कर अन्य एरिया के लोगों को कुछ तकलीफ नहीं होनी चाहिए और इसीलिए ये जो आज नव दगा सिलेक्ट किया है वहाँ देशी लोगों के लेस है सीनिंग की व्यवस्था है जो कुछ लगता है लड़ाई के लिए ये सब मटेरियल के शौक वहाँ है और वहाँ ही सुनकर कॉन्सनट्रेट किया है ये बात इंडियन एयरफोर्स की अच्छी बात उन्होंने की बाकी आम लोगों को तकलीफ में जहाँ तफी की जगह है Oh, just now so, Pakistan is claiming that even uh, some civilians have died in the airstrike which is done by it. जी ओ पाकिस्तान ने घुसकर को नहीं पाकिस्तान ने जो ई ये गई की जगह अथी भाई की है और इसका इस्तेमाल भारत को जब की गंभीर होती है तब हमला करने के लिए जो रीस यूज करते हैं वहां है, इसे सिर्फ हमले किए है इसके बाद चालित होती है कि भारत आम इनोसेंट जो स्थिति थे इनके बारे में ध्यान देकर जो कुछ किया है वो काम किया है, तो अच्छा है। ने अच्छा किया विकास सत्ताईस अट्ठाईस लोग इसमें मर गए थे जो महिला थी इसका सौभाग्य का निशाना खत्म हुआ था इले इसीलिए आमचे साथ आहे हे का संदेश हे एक सौद्य दिलेला आहे पीयुके पंचप्रांतात पण आपण स्ट्राईक केलेला आहे माझी माहिती आहे पीयूकेमध्ये हजर झाली

आक्रमण करणारी नव्हती ही दहशतवादीसाठीला सदेत नुकतं देण्याची होती हे स्पष्ट होईल असा हात असे की सवन देशवासीनं जी काही समस्या उद्या निर्माण होण्याची शक्यता असेल सावध राहणं सहकार्य करणं एक राहणं हे सगळं करावं लागेल आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांचं सहकार्य गवर्नमेंट राहील असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सवन देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थ असतात लोक येतात काही करणं ज्यांचा काही समज नाही असे निश्वास लोकांना गोळ्या घालतात सत्तावीस अठ्ठावीस वर्ष इथे भरतात आणि याच्यामध्ये कुठल्याही सरकारला लगेच भूमिका घेणं शक्य नव्हतं पण हे करत असताना काळजी होत निकाली घ्यायची गरज होती दोन भाग आहेत एक भारताचा निर्देश निर्देशावत ठेवा पाकिस्तानचा निर्देश निर्देशावत ठेवा भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये पाकिस्तान अक्रीफाईड काश्मीर की जो काश्मीरचा भाग एकोणीसशे अठ्ठेचाळीस तेन साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्या हे हल्ला करण्याचं स्थान काश्मीर ते झाल्याच्या नंतर या देशात असल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये कश्मीर जनतेच्याबद्दल सुद्धा शंका पण हा जो इन्सिडंट झाला दहशतवाद्यांचा तो झाल्याच्या नंतर त्याचा आनंद वाटावा असा एक रोज घडली सवन काश्मीरवादी स्थानिक जनता ही भारताच्या वरळी उभी राहिली ही 认识的人才一的东西。咱们可实际认识了，这才认识几人呢？认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识在识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识认识 त्यांचं भाषण तुम्ही कोणी ऐकलं असेल तर असेल त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका की या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सवय काश्मीर व्हॅली आणि भारतीय नेतृत्व भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही रोज जगाला कळली आणि हे सगळं झाल्याच्या नंतर